नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पाटील. आज मी आलेलो आहे केडगाव येथे हनुमंत कानगोडे यांच्या प्लॉटवरती. तर हा जो प्लॉट आहे हा मायक्रोसनचा खोडव्याचा प्लॉट आहे. अशा पद्धतीचे गड आहेत आणि झाडाची उंची, बुंद्याची साईज एकदम परफेक्ट आहे. तर साधारणपणे या साईजचे गड आहेत. शेतकरी आहेत, शेतकऱ्यांबरोबर चर्चा करूयात. अक्षय, नमस्कार.
नमस्कार.
किती झाडांचा प्लॉट आहे आपला ही?
2400.
2400 झाडांचा प्लॉट आहे. तर कसं वाटतंय मायक्रोसनचं खोडवं?
एक नंबर आहे, क्वालिटी सगळं चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हो.
साधारण ह्याचा माल किती निघाला आतापर्यंत?
आतापर्यंत काय एक पिकअप आलेलं आहे.
बरं.
हो.
तर काय गाडाचं वजन काय किलोपर्यंत?
50-52 किलोपर्यंत भरला आहे.
50-52 किलोपर्यंत गाडाचं वजन भरते. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8010549677.
शेतकरी मित्रांनो, काय शंका असतील तर फार्मरला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.